बिग बॉस मराठीमध्ये या आठवड्यात कोण बाहेर जाणार आणि कोण राहणार याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. तर चौथ्या नंबरवर आहे निखिल दामले, असा स्पर्धक जो घरात असून पण दिसत नाही, त्यामुळे त्याला सर्वात कमी वोटिंग मिळाली आहे. प्रेक्षक पण वोटिंग पोलवर त्याचा फोटो बघून कन्फ्यूज झाली होती, नक्की हा आहे तरी कोण? आणि तिसऱ्या नंबरवर आहे yogita chavan. योगिताला घरातील वातावरण बघून तिला खूपच असह्य होत आहे, पण प्रेक्षकांना योगिता स्पर्धक हवी आहे आणि तिने तिचा धीटपणा दाखवून द्यावा असे लोकांना वाटत आहे. दुसऱ्या नंबरवर आहे सर्वांचे आवडते महानायक सुरांचे बादशहा abhijit sawant आणि पहिल्या नंबरवर आहे ज्याला संपूर्ण महाराष्ट्राने पाठिंबा दाखवलेला स्पर्धक आपल्या आवडता गोलीगत suraj chavan. आता निखिल की योगिता कोण जाणार घराबाहेर हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही अजून देखील वोटिंग केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या आवडत्या स्पर्धकाला 99 वोट देऊन घराबाहेर जाण्यापासून वाचवू शकता. त्यामुळे तुमचे 99 वोट एका स्पर्धकाला किंवा डिवाइड करून पण देऊ शकता.